नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील जनतेसाठी 3 मोठे निर्णय घेतले आहेत आणि हे निर्णय 1 जानेवारी 2025 पासून लागू सुद्धा केले जाणार आहेत. तर या संदर्भातली सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय आहे प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात. या ठिकाणी बघा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत किमान 13 लाख नवीन घरकुलांना मंजुरी देण्यात येणार आहे. याकरिता लवकरच घरकुल लाभार्थ्यांना 450 कोटी रुपयांचा पहिला हप्ता वितरित करून ग्रामीण गृहनिर्माण योजनांच्या प्रभावी, गतिमान, दर्जेदार अंमलबजावणी व लोकसहभागासाठी महाआवास अभियान राबवण्यात यावे आणि या आवास योजनेतील प्रत्येक घर हे सौर ऊर्जेवर करण्यात यावे अशी सूचना या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला दिली आहे. तेव्हा मित्रांनो, राज्यामध्ये आता महाआवास अभियान राबवून 2025 या एका वर्षात 13 लाख घरकुले ही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दिली जाणार आहेत आणि ही सर्व घरकुले सौर ऊर्जेवर करण्यात येणार आहेत. तेव्हा ज्या लोकांना अजून घरकुले मिळालेली नाहीत त्यांच्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. त्याच्यानंतर दुसरा मोठा निर्णय पहा. आता रेशन कार्ड धारकांना स्मार्ट रेशन कार्ड दिले जाणार आहे आणि याची सुरुवात सर्वप्रथम जे स्थलांतरित कामगार आहेत त्यांना हे वाटप केले जाणार आहेत. तसेच पुढे पहा, स्मार्ट कार्ड देताना ते कुठल्याही राज्यातील असेल तर त्यांना महाराष्ट्रात कुठल्याही रेशन दुकानात धान्य मिळेल. आणि मित्रांनो, या ठिकाणी एक मोठा बदल करण्यात आला आहे तो पहा. ज्या रेशन कार्ड धारकाने मागील 6 महिन्यात एकदाही अन्नधान्याची उचल केलेली नसेल तर त्यांची तपासणी करून शिधापत्रिकामधून त्यांची तपासणी केली जाणार आहे. तसेच शिधापत्रिकामधून मयत व्यक्ती वगळाव्यात आणि संगणीकृत न झालेल्या 14 लाख लाभार्थ्यांचे नाव शिधापत्रिकेमध्ये समाविष्ट करण्याकरिता विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्या आहेत. त्याच्यानंतर अजून पुढे पहा, अन्नधान्य वाटपामध्ये लाभार्थ्यांना योग्य प्रमाणात धान्य वाटप व्हावे यासाठी सर्व रास्तभाव दुकानांमध्ये इलेक्ट्रॉनिक वजन काटे बसवावेत. तसेच सर्व शिधापत्रिका धारकांना स्मार्ट शिधापत्रिकांचे वितरण करण्यात यावे आणि लाभार्थ्यांना वेळेत अन्नधान्याचे वितरण होण्याच्या दृष्टीने एक गाव एक गोदाम उभारण्यात येणार आहे. आणि आता तिसरा मोठा निर्णय आहे तो म्हणजे सणावाराला जो आनंदाचा शिधा वाटप केला जातो त्या संदर्भात बघा, गरजू लाभार्थ्यांचा सण उत्सव आनंदात साजरा व्हावा यासाठी राज्यात सणांच्या काळात रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा वाटप करण्यात येत असतो. तेव्हा हा आनंदाचा शिधा वाटपाची एक दिनदर्शिका तयार करण्यात यावी अशी सूचना या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे, जेणेकरून आनंदाचा शिधा हा प्रत्येक सणावाराला लाभार्थ्यांना वेळेवर मिळत राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे 3 महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी घेतले आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.